नमस्कार शेतकरी मित्रांनो, Ambika Krushi Udyog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस मी आलो आहे आपल्या पावट्याच्या शेतात. आज बारा ऑगस्ट रोजी आपला पावटा आता ह्या अवस्थेमध्ये आहे. तुम्ही बघू शकता, याला फुलांची जी तोरांबी असते ती आता बऱ्यापैकी सुटलेली आहे. हा प्लॉट पूर्णपणे कळी अवस्थेमध्ये आहे. आपण आत्ता फवारणीमध्ये याला टाटा रॅलीची पाच अकरा पस्तीस ही ग्रेड घेतली होती. त्या फवारणीचा उत्कृष्ट रिझल्ट आलेला आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता फुलांची अवस्था कशी आहे. म्हणजे फुलांची तोरांबी लागली आहे, तिला कळी किती चांगल्या प्रकारे दिसते. पूर्ण प्लॉट कळी अवस्थेत आहे. शेतकरी मित्रांनो, पावट्याबद्दल तुम्हाला काय अजून अपेक्षित वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सुचवा. तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. काय वाटतं मित्रांनो, प्लॉट कसा वाटतोय? प्लॉट आहे का त्यातल्या त्यात बरा? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुर्तास आपण इथेच थांबू.